तुळजाभवानी मंदिराचा नुकताच विकास आराखडा राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे, परंतु तुळजाभवानी मंदिराच्या स्वनिधीतून 58 कोटीचे जे मंदिर दुरुस्तीचे काम जे होत आहेत, या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून भोपे पुजारी मंडळानं एक मागणी केलेली आहे की हे मंदिर ऐतिहासिक मंदिर असून तुळजाभवानी मंदिराचं जुनं ऐतिहासिक वास्तूचं जतन संवर्धन करूनच त्याची दुरुस्ती केली जावी. यामध्ये प्रामुख्याने देवीचा गर्भ गाभारा असेल, शिखर असेल, या संदर्भात आम्ही उपोषणं केले, वेळोवेळी आंदोलन केले, राज्य सरकारला सुद्धा अनेक वेळा आम्ही निवेदनं दिले, परंतु या मागणीला यश येत नव्हतं. आणि आज नुकतंच मुंबई येथे डॉक्टर तेजस गर्गे पुरातन वस्तू संचालक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही अनेक विषय मांडले. त्या विषयामध्ये आम्हाला आज कुठंतरी यश येताना दिसून येत आहे. याचं कारण की मंदिराचा मूळ गाभारा असेल, शिखर असेल, मंदिराची तटबंदी असेल किंवा येणाऱ्या भाविकांचा कुलधर्म कुलाचार असेल, हे पूर्वीच्या ठिकाणीच कुलधर्म कुलाचार करण्यासंदर्भात आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी संचालकाने दिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला एक समाधान झालेलं आहे. आणि त्याहून जास्त समाधान म्हणजे मंदिराचं शिखर असेल किंवा गर्भगाभारा असेल, अंतराळ असेल, ते जशास तसं ठेवून या ठिकाणी दुरुस्ती केली जाणार आहे. या स्वरूपात सुद्धा आम्हाला लेखी आश्वासन संचालकाकडून दिलं गेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून मंदिर संस्थान आम्हाला झुलवत ठेवण्याचं काम करत होतं, परंतु कालच्या बैठकीमध्ये राज्याच्या पुरातन संचालकांनी आम्हाला अनेक विषयावरती समाधानकारक लेखी उत्तर दिल्यामुळं या ठिकाणी आता भाविकांची, इथल्या स्थानिक पुजाऱ्यांची कुठल्याही प्रकारची हेळसांड होणार नाही. पूर्वीप्रमाणेच कुलधर्म कुलाचार आणि मंदिराचं पुरातन वास्तू संवर्धन करूनच या ठिकाणी हा विकास मंदिराचा होणार आहे. त्याबद्दल आम्ही भोपे पुजारी मंडळाच्या वतीनं मंदिर संस्थांचे असेल, राज्य सरकारचे असेल आणि पुरातन विभागाचे सुद्धा आम्ही विशेष करून आभार व्यक्त करतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.